नमस्कार रेशन धारकांनो, मी आहे धर्मराज जयंतभाई JAIN BHAU आहे. आपल्याला सर्वात मोठी आनंदाची बातमी आलेली आहे की आपल्याला रेशन धान्य हे पाच वर्ष मोफत मिळणार आहे. तर आपल्याला दुकानदार किती रेशन देतो यामध्ये आपल्याला शंभर टक्के फरक पडणार आहे. तर ते आपल्या मोबाईलवरून कसं चेक करायचं त्याची ए टू झेड प्रोसेस आपण या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. व आपल्याला रेशन दुकानदार रेशन कमी देतो की जास्त देतो का, त्यामध्ये काही गफलत करतो, तर ते आपल्या मोबाईलमधून कसं चेक करायचं त्याची ए टू झेड प्रोसेस आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा व्हिडिओ संपूर्ण पाहणं. आपल्या चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन विसरू नका. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. नमस्कार रेशन धारकांनो, एक्क्याऐंशी पॉईंट पस्तीस कोटी लाभार्थ्यांना पाच वर्षासाठी मोफत अन्नधान्य केंद्रीय मंत्रिमंडळात निर्णय झालेला आहे. तर त्यामध्ये आपल्याला अन्न आणि पोषण सुरक्षेसाठी ऐतिहासिक निर्णय केंद्र सरकार P M G K A Y अंतर्गत अन्न अनुदानावर पुढील पाच वर्ष अकरा पॉईंट ऐंशी लाख कोटी रुपयाचे खर्च करणार. तर P M K G A Y एक्क्याऐंशी पॉईंट पस्तीस कोटी लोकांसाठी अंदाजे अकरा पॉईंट ऐंशी लाख कोटी रुपये खर्चाची जगातील सर्वात मोठी अन्न सुरक्षा योजनेपैकी एक योजना आहे. तर मित्रांनो, आपल्याला रेशन दुकानदाराने आपल्याला रेशन किती द्यायला पाहिजे तर ते कसं चेक करायचं, तर सर्वप्रथम तुम्हाला प्ले स्टोअरवर यायचं आहे. प्ले स्टोअरवर आल्याच्यानंतर तुम्हाला ते सर्च करायचं आहे Mera ration. तर इथे सर्च बार दिसेल तुम्हाला, सर्च बारमध्ये क्लिक करून तुम्ही Mera ration असं सर्च करा. Mera ration सर्च केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता इथे पहिलंच ॲप आहे, हे ॲप इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. हे ॲप इन्स्टॉल करून घ्या. ॲप इन्स्टॉल झाल्याच्यानंतर आपण याची पुढील प्रोसेस पाहू. तर इथे माझं नेट स्लो असल्यामुळे थोडा उशीर लागेल. आणि तुम्ही कधी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवे व्हिडिओ मिळत राहतील. आणि मित्रांनो, तुम्ही इथे व्यवस्थितरित्या चेक करा आणि तुम्हाला तुमच्या गावातील रेशन दुकानदार रेशन बरोबर देतो का ते चेक करून घ्या, म्हणजे तुम्हाला तुमच्या सरकारी योजनेमध्ये काही कमी जास्त होता कामा नये. तर इथे आपलं ॲप इन्स्टॉल झालेलं आहे. तर इथे इन्स्टॉल झाल्याच्यानंतर आपल्याला इथे ओपनचं ऑप्शन आहे, तर इथे ओपनच्या ऑप्शनवर क्लिक करा. तर तुम्ही ते पाहू शकता आपल्या ओपनच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर इथे अलाव करायचं आहे. अलाव केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता इथे परत एकदा परमिशन विचारलेले आहे, इथं पण अलाव करा. अलाव केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता इथे तुम्हाला तीन रेषा दिलेल्या आहेत. तर तीन रेषावर क्लिक करून तुम्हाला जे आपण भाषेमध्ये पाहिजे ते भाषा निवडा. भाषा निवडल्याच्यानंतर इथे मी इंग्लिश निवडतो. तर तुम्ही इथे पाहू शकता इथे आपल्याला दोन नंबरचा ऑप्शन आहे, त्या दोन नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. इथे तुमच्याकडे राशन नंबर असेल तर राशन नंबर टाका किंवा तुमच्या घरातील कोणत्याही मेंबरचा किंवा तुमचा आधार कार्ड नंबर टाका. तर इथे आपल्याकडे ration card नंबर आहे, तर मी ration card नंबर टाकतो.
तर ration card नंबर हे व्यवस्थितरित्या टाकून घ्यायचा आहे. तर हा ration card नंबर टाकून घ्या. ration card नंबर टाकल्याच्यानंतर तुम्हाला इथे सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. सबमिट बटनावर क्लिक करा. सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर इथे प्लीज वेट तर सांगितलेलं आहे. तर इथे थोडं थांबा. थोडं थांबल्याच्यानंतर तुमचं इथे सर्व डाटा ओपन होईल. तर तुम्ही ते पाहू शकता तुम्हाला इथे गहू किती मिळतात रा व तुमचा तांदूळ किती मिळतात व तुमच्याकडे काही अजून रेशन दुकानात अजून काही काय काय मिळतं तर ते तुम्हाला इथे दिसेल आणि तुम्हाला ते किती मिळतं तर ते पण दिसेल. तर तुम्हाला इथे free ration किती मिळते तर ते तुम्ही इथे अशा प्रकारे चेक करू शकता. तर तुम्ही ते पाहू शकता. तर तुमची ते संपूर्ण डिटेल ओपन होईल आणि तुम्हाला इथे तुम्हाला रेशन किती मिळतं ते पण तुम्ही ते चेक करू शकता. तर तुम्हाला इथे परत एकदा बॅक यायचं आहे की तुम्हाला कधी आधार कार्ड नंबर असेल तर तुम्ही आधार कार्डवरून पण चेक करू शकता. तर तुमचा इथे आधार कार्ड नंबर टाका. तर आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर तुम्हाला इथे परत एकदा सबमिटवर क्लिक करायचं आहे. परत एकदा सबमिटवर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता सेम डिटेल ओपन होईल. तर तिथे पाहू शकता तुम्ही सर्व जसं ration card नंबर टाकल्यानंतर जसं तुमच्या पूर्ण फॅमिलीचे डिटेल ओपन होत होती आणि तुम्हाला गहू किती मिळतात, राशन किती मिळतं पूर्ण चेक करू शकता. गहू, तांदूळ, तर अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता. तर तुम्हाला इथे खूप सारे ऑप्शन दिले आहे. तर आपल्याला ज्या पण ऑप्शनवर जे पण तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्ही त्या ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही तुमचं सर्व चेक करू शकता. तर इथे तुम्हाला तुमच्या राशन कार्डमध्ये कोणकोणाची नावं आहे तर ते चेक करायचं असेल तर रजिस्ट्रेशनवर क्लिक करा. रजिस्ट्रेशनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे तुमचा ration कार्ड नंबर टाकायचा आहे. ration कार्ड नंबर टाकल्यानंतर तुमच्या सबमिटवर क्लिक करा. तुमच्या फॅमिली मेंबरचे सर्वांचे नावं येऊन जाईल आणि तुम्ही इथे पाहू शकता. तर तुमच्या राशन कार्डमध्ये कोण कोण आहे तर तुमचं त्यामध्ये नाव क्लिअर आहे का ते पण चेक करू शकता. तर इथे पाहू शकता. तर इथे तुम्हाला आधार सीडिंग चेक करायचे असेल तर आधार सीडिंगवर चेक बटनावर क्लिक करून तुम्ही इथे तुमचा ration कार्ड नंबर टाकून तुमचे आधार कार्ड सीडिंग पण चेक करू शकता. तर इथे पाहू शकता तुमचे आधार सीडिंग पण दिसेल. तुम्ही तुमचा थंब देऊन तुम्ही राशन घेत असाल तर तुम्हाला इथे ताबडतोब कळेल की तुम्हाला इथे यस एस असं ऑप्शन येईल आणि तुम्ही पाहू शकता. जिथे नो असेल तर ते ration card थंब देऊन घेऊ शकणार नाही आहे आणि ज्याच्यावर यस असेल तर तो राशन थंब देऊन घेऊ शकतो. आणि मित्रांनो, तुम्ही तुमचे इथे ट्रान्झॅक्शन पण पाहू शकता. तर तुमचे इथे ration कार्ड नंबर टाकून तुमचं ट्रान्झॅक्शन हे चेक करू शकता. तर इथे ration card राशन नंबर टाकून तुम्ही सबमिट बटनावर क्लिक करा. सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता तुमचे ट्रान्झॅक्शन हे तुम्ही चेक करू शकता. तुम्हाला किती कोटा मिळत होता पहिले पण आणि त्यानंतर किती मिळायला लागला तर हे पण तुम्ही ट्रान्झॅक्शनमध्ये चेक करू शकता. तर इथे थोडं वेट करणं पडू राहिलं आपल्याला, इथे थोडा वेळ लागेल.
सर्व्हरमध्ये प्रॉब्लेम असल्यामुळे आणि आपलं नेट पण स्लो आहे आज. तर मित्रांनो, या थोडं नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे आपण इथे चेक करू शकणार नाही आहे. तर आपण इथे स्टेट पण चेक करू शकता. तर कोणत्या कोणत्या स्टेटमध्ये इथे आपल्याला राशन मिळत आहे, तर इथे सर्व स्टेट दिसेल. तर तुम्ही स्टेट पण चेक करू शकता. त्यानंतर तुम्ही ते पाहू शकता इथे इलिजिबिलिटी, तर इथे इलिजिबिलिटी पण चेक करू शकता. तर इलिजिबिलिटी पण आहे. तर या ॲपमध्ये तुम्हाला सर्व काही दिसेल. तर इथे तुम्हाला हेल्पलाईन नंबर पण आहे. तर हेल्पलाईन नंबरवर कॉल करून पण तुमचे सर्व काही माहिती घेऊ शकता आणि मदत पण घेऊ शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला विसरू नका. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्राला शेअर करा, म्हणजे त्यांना पण ही आनंदाची बातमी मिळेल आणि ते पण त्यांचं राशन हे पाच वर्षासाठी मोफत घेऊ शकता. तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.